नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता अधिक सुलभतेने सुरू होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दूरगामी विचारातून राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी व कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा शासन निर्णय 28 जून 2024 रोजी निर्णय घेऊन याला मान्यता देण्यात आली होती. या योजनेच्या शासन निर्णयाने अंशतः सुधारणा करण्यात येत असून राज्य शासनाने ही योजना अधिक सुलभ केली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी महानगरपालिकामध्ये प्रभागस्तरीय संरचना असल्यामुळे या महानगरपालिका क्षेत्रासाठी तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. तसेच योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीकरता वेळोवेळी येणाऱ्या प्रशासकीय तसेच तांत्रिक अडचणीचे तात्काळ निराकरण करण्यासाठी शासन स्तरावर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागाच्या सचिवांचा समावेश असलेली विशेष समिती गठीत करण्यात आलेली आहे. या विशेष अधिकारी असलेल्या समितीच्या बैठकीत योजनेची व्याप्ती वाढवण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार या योजनेची व्याप्ती वाढवण्यात आली असून तसेच आता अधिक सुलभ ही योजना झालेली आहे. या योजनेमध्ये पात्र लाभार्थी महिलांच्या तिच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये थेट लाभाचे हस्तांतरण होऊन बँक खात्यामध्ये 1500 रुपये प्रति महिना रक्कम दिली जाणार आहे. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक योजनेच्या आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. वर्षभरात ही एकूण किंमत 18,000 रुपये या महिलांना मिळणार आहे. योजनेच्या लाभार्थी कोण असणारे? महाराष्ट्रातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिला, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला अशा या योजनेमध्ये पात्र लाभार्थी महिला आहेत. लाभार्थी महिलांची पात्रता: लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला किमान वयाची 21 पूर्ण कमाल 65 वर्ष पूर्ण मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे आर्थिक उत्पादन 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील खाते ग्राह्य धरण्यात आलेले आहे. आवश्यक तुम्हाला असलेले कागदपत्रे: योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज. लाभार्थ्यांचे आधार कार्ड, राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल त्याऐवजी त्या महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र व जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलेचे महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्ष रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. राज्यातील जन्मदाखला, नवविवाहित पतीचे नाव रेशन कार्डवर नसल्यास विवाह प्रमाणपत्र व पतीचे रेशन कार्ड दाखवता येणार आहे. सक्षम प्राधिकारी आणि कुटुंब प्रमुखाचा उत्पादन दाखला वार्षिक 2,50,000पर्यंत असणं अनिवार्य आहे. पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. बँक खाते पासबुक, पहिल्या पानाची कॉपी, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य देण्यात येणार आहे. या योजनेत ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. अशा पद्धतीने होते लाभार्थ्यांची निवड. बघा तुम्ही, लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी का सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांना खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी म्हणजेच संबंधित महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे अंतिम मंजुरी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्ष समितीकडे येणार आहे. या योजनेचे नियंत्रण अधिकारी असणार आहेत आयुक्त, महिला व बाल विकास, महाराष्ट्र राज्य, पुणे या योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहील. तसेच आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, मुंबई सहनियंत्रण अधिकारी राहणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया: योजनेचं अर्ज पोर्टल मोबाईलद्वारे, सेतू सेवा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. पात्र महिलेस ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकार्यालय, नागरी ग्रामीण विकास ग्रामपंचायत वार्ड, ग्रामपंचायतमध्ये तुम्ही भरू शकता, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असणार आहे.
भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, ग्रामीण, आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केल्या जाणार आहे. प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाणार आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही मोफत असणार आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आता आवश्यक नाही. मात्र अर्जासोबत फोटो आवश्यक असेल. त्यामुळे eKYC करता येईल. यासाठी महिलेने कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी या योजनेत पात्र ठरवण्यासाठी नवविवाहित महिलेचे नाव रेशन कार्डवर नसेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. लाभार्थी महिलेच्या छायाचित्राचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी तो पण ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत शहरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र पात्र महिलेचे अर्ज भरून घेण्यासाठी अधिकृत करण्यात आलेले आहे. केंद्र शासनाने विविध शासकीय योजनेचे लाभ देणारे थेट हस्तांतर प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध योजनेमधील प्रधानमंत्री किसान सन्मान व पोषण आणि महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना कायदा, PM स्वनिधीसह अन्य तत्सम योजनातील लाभार्थी मुख्यमंत्री माझी बहीण योजनेच्या अटी शर्तीसह पात्र ठरणार आहे. याचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांनी KYC व आधार क्रमांकाचे ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने त्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात येणार आहे. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांना योजनेचा अर्ज भरून द्यावा लागणार आहे. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, ग्रामरोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार असून या समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहणार आहेत. समितीचे योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन सेवेचे ऑफलाईन आणि दोन्ही पद्धतीने लाभार्थी नोंदणी करायची आहे, ती करण्यात येणार आहे. त्यानंतर ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲपद्वारे भरता येणार आहे. ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात येणार आहे. तसेच यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी सेवा केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. प्रसिद्ध केलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यानंतर त्याचे निराकरण करायचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी महानगरपालिकेमध्ये वार्डस्तरीय रचना करण्यात आलेली आहे. लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रतियशस्वी पात्र नोंदणी झाल्यानंतर प्रोत्साहन भत्ता या सर्व कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे.